आम्ही कसे बसे त्या चकव्यासून सुटलो आणि त्यानंतर आमका समोर लागलो tamini ghat. तेव्हा तर आमका अक्षरशः डोळ्यासमोर मरण दिसाक लागला. आम्ही चांगलेच अडकलो होतो. आम्ही त्या घाटावरसून कसे सुटलो या फक्त देवाकच माहिती. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, तुम्ही या गोष्टीच्या पहिल्या भागाक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलास, त्यासाठीच आज मी तुमच्यासाठी या गोष्टीचो दुसरो भाग घेऊन इलेलो आसाय. तुम्ही जर याचो पहिलो भाग बघूक नशाल तर सगळ्यात आधी याचो पहिलो भाग बघा आणि त्यानंतर ह्या गोष्टीक बघूक सुरुवात करा. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या दुसऱ्या भागाकडे. आपण पहिला बघितलं की तेजस म्हणजेच मी आणि माझो मित्र विकी आम्ही दोघवले कोकणात एका समुद्रावर फिराक गेलो होतो आणि रातोरात पुण्याक जाऊक निघालो होतो. आमका खूपच उशीर झालो होतो आणि एवढ्या रातचा पुण्याक जाणं आमका इतक्या मागात पडणार होता हेचो आम्ही विचार देखील करूक नाही होतो. सगळ्यात आधी आम्ही चकव्यातच अडकलेलो, पण देवाच्या कृपेन चकव्यासून तर आम्ही कसे बसे सुटलो. पण त्यानंतर आमका समोर tamini ghat लागणार होतो आणि तामिनी घाटाबद्दल मी काय तुम्ही सुद्धा चांगलाच ऐका नशाल. बऱ्याच लोकांकडसून ह्या घाटावर भयंकर प्रकार घडलेले आम्ही ऐकलं होतं आणि इतको सगळो प्रकार आता आमच्यासोबत आधीच घडण झालो होतं. त्यात आता tamini ghat या नाव ऐकान आम्ही जरा घाबरतच होतो. पण माझ्याकडे काय पर्याय नाही होतो. पुढच्या दिवशी माका कामावर पण जायचं होतं, त्यामुळे किती रात्र झाली तरी तो घाट पार करूचच होतो. आम्ही दोघवल्यांनी मनाची तयारी केलं. मी विकीक म्हणालोय की वॉशरूम का वगैरे जायचं असत तर आताच काय तर करून घे, आता मधीच मी खंय गाडी थांबवचंय नाही. त्यामुळे आम्ही चांगली जागा बघून सगळं आवरून घेतलं आणि मग थंयसून निघालो. साधारण रात्री अकराच्या दरम्यान आमका तो tamini ghat लागलो. घाटाच्या पायथ्याशीच आमका बोर्ड दिसला, घाट प्रारंभ. तेव्हा मात्र थोडे काळजाचे ठोके आमचे वाढाकत लागले होते, कारण त्या घाटात आमच्या व्यतिरिक्त कोणच दिसत नाही होता. ना गाडी, ना खंयचो माणूस, ना खंयची घरादारा.
आणि पूर्ण त्या काळोखात फक्त आमच्या गाडयेचोच आवाज सर्वत्र पसरत होतो. आणि जवळजवळ अठरा ते वीस किलोमीटर अंतराचो तो tamini ghat आमकां रातोरात पार करूचो होतो. ह्या आदी आमी असे कधी घाटान रातचो प्रवास करूंक नाय होतो आणि त्यात करून tamini ghat हेचो तर आमी विचार सुद्दां करूंक शकत न्हय. पण आमकां उशीर झाल्यामुळे रात्रीच्याच वेळेक आमकां तो ghat गावलो. देवाचं नाव घेवन आमी तो ghat चडाक घेतलो. म्हाका म्हायती नाय होता की फुडें आमच्या सोबत काय घडणार हा, पण तरीसुद्धा मी मनोमन देवाचं नाव घेत घेतच हळूहळू तो ghat चढाक लागलोय. तरी तो ghat पूर्ण पार करून फुडें आमकां एक मुळशी गांव लागणार होता आनी थंयसून सादारण एक ते दीड तासाचो अंतर फुडें आमकां कापून घराकडे आमी पोचणार होतो. पण जशे आमी फुडें जातो तशी मगातपासून स्मशान जी शांतता होती ती अचानक भंग झाली. ती एका गाडीच्या आवाजान. आमच्या गाडयेचो तर आवाज होतोच, पण त्या व्यतिरिक्त अजून एक आवाज आमच्या कानी पडाक लागलो आणि बघता बघता मागना एक लाईट दिसाक लागली. जसं मी गाडीच्या आरशात बघितलंय तर मागसून म्हाका एक फोर व्हीलर येताना दिसली. त्या गाडीचो वेग खूप जास्त होतो. तसं मी पटकन गाडी बाजूक केलंय तशी ती फोर व्हीलर आमकां ओव्हरटेक करून फुडें गेली. पण जशी ती आमच्या जरा फुडें जाता तसं त्या फोर व्हीलरने आपलो वेग पूर्ण कमी केल्यान आनी ती आमच्या समोर येवन नुसती थांबली. म्हाका समजला नाही की ह्यो नेमको काय प्रकार हा. वेगान तरी येत होती, मग अचानक आमच्या समोर येवन कशाक थांबली? आनी जेव्हा आमच्या टू व्हीलरची लाईट त्या फोर व्हीलरवर पडली तेव्हा म्हाका दिसला की त्या गाडीवर पूर्ण पालपाचोळं पडलं होतं. संपूर्ण धुळीन ती जाड झाली होती आणि एकंदरीत त्या गाडीची दशा बघता असा वाटत होता की दहा पंधरा वर्षा ही गाडी एकाच ठिकाणी धूळ खायत पडली असत. म्हाका तेव्हा कायच समजला नाय, इतक्या बेकार अवस्थेत असलेली गाडी आधी चलाकच कशी शकता आणि ह्यो असो अचानक माझ्या समोर येऊन कशाक थांबलो असो सगळ्यात पयलो म्हाका प्रश्न पडलो. पण तेव्हा मी काय एवढो विचार करूंक नाय. मी पटकन गाडीचो हॉर्न वाजवलंय आणि बाजूसून माझी गाडी ओव्हरटेक करूंक घेतलंय. पण तेवढ्यात त्या फोर व्हीलरवाल्यान गाडीचो वेग वाडवल्यान आनी तो आमच्या आडवो इलो. काय केल्या तो म्हाका ओव्हरटेकच करूंक देत नाय होतो. मी डाव्या बाजूक गाडी घातलंय की तो लगेच डाव्या बाजूक यायचो, उजव्या बाजूक वळवलंय की तो उजव्या बाजूक यायचो आणि नुसते मोठमोठ्यान हसण्या किदळण्याचे आवाज त्या गाडयेसून आमकां येत होते. ता सगळा बघून आम्ही घाबरलो. ह्यो आता काय प्रकार, हे अशें काय करतात, दारू बिरू पिवन इल्यात की काय असा काहीसा आमकां वाटाक लागला. विकी तर घाबरलो आनी म्हाका म्हणालो, हे काय कर तेजस, गाडी आधी हेंका ओव्हरटेक करून फुडें घे.
हे काय धडाचे दिसत नाहीत, पण त्यांची ती गाडी खूपच जुनी होती. मी खूप प्रयत्न केलंय त्या गाडीक ओव्हरटेक करूचो, पण ते काय माका पुढे जावकच देत नाही होते. तेवढ्यात माका रस्त्याच्या कडेक चांगली एक मोठीशी जागा दिसली. मी मुद्दामून त्या जागेच्या विरुद्ध दिशेन गाडी घातलंय आणि जसे ते माझ्या समोर इले त्या संधीचो फायदो घेवन मी पटकन त्या बाजूच्या मोठ्या जागेचो फायदो घेवन एकदम वेगान तेंका ओव्हरटेक केलंय. पण जेव्हा आम्ही ओव्हरटेक करत होतो तेव्हा विकीचं लक्ष त्या गाडयेत गेलो. तेका त्या गाडयेत कोणच दिसला नाय. काळोख असल्यामुळे तर काय दिसत नाही होता, पण तरीसुद्धा गाडी चालवणारो बाजूसून पास झाल्यावर दिसता, पण विकीक आतमध्ये कोणच दिसला नाही. नुसते मोठमोठ्यान हसण्याचे आवाज येत होते. माझं काय लक्ष गेलो नाही, कारण मी समोर लक्ष केंद्रित करून ओव्हरटेक करत होतोय. पण विकीन मात्र बघितल्यान आणि तो पुढे गेल्यानंतर माका मनाक लागलो, तेजस गाडी पळव, गाडी पळव. तो खूपच घाबरलो होतो. मी म्हणाले, अरे झाला काय? त्याने माका एवढा सांगितल्यान की काय झालं तरी गाडयेचो वेग कमी करू नको आणि ह्या मागच्या गाडयेपासून आधी पुढे चल. तसं मी अजून गाडीचो वेग वाढवलंय आणि आम्ही सुसाट वेगान आम्ही थंयसून पुढे जावंक लागलो. इतक्या वेगान सहसा त्या घाटान जाणं आमच्यासाठी खूप धोकादायक होतं, पण तरीसुद्धा भीतीन आम्ही थंयसून वेगान गाडी पळवलो आणि बघता बघता त्या गाडयेपासून खूप लांब गेलो. तशी ती मागसून येणारी गाडी अचानक खंय नाहीशी झाली, पण तरीसुद्धा खंय थांबाची आमची हिंमत होक नाय. आम्ही सरळ पुढे वेगान गेलो. तसं विकी माका मनाक लागलो, अरे त्या गाडीत कोणच नाही होता. विकीचा आता बोलणं ऐकान एका क्षणासाठी माझा काळीजच हल्ला. पण मग मी म्हटले, अरे कदाचित अंधारात दिसला नसात, तू काय घाबरा नको, आपण आता सुटलो असं म्हणान आम्ही पुढे जाऊक लागलो. विकीची नजर सतत मागेच होती. तेका भीती होती की ती गाडी परत येता की काय. पण पाच दहा मिनटं होऊन सुद्धा त्या गाडीचो आवाज किंवा प्रकाश बिकाश काय दिसलो नाही. तेव्हा वाईट थोडं आमच्या जीवात जीव इलो. पण ह्यो काहीतरी विचित्र प्रकार नक्कीच होतो, कारण ती इतकी जुनी गाडी बघता क्षणीच माका थोडा ता भयानकच वाटत होता. मग त्यानंतर आम्ही काय मागे वळान बघूक नाय, सुसाट वेगान पुढेच जायत होतो. पण नंतर जो काय प्रकार आमच्या दोघांसोबत घडाक लागलो त्या प्रकारांतर आम्ही पूर्णपणे चक्रावूनच गेलो. आधीच्या प्रकारान आम्ही घाबरलेलो, त्यात पुढे जाऊन आमच्या कानावर मोठमोठ्यान कोणतरी रडतं असे आवाज पडाक लागले. तेव्हा तर आम्ही इतके घाबरलो की मी विकीक विचारूक नाय ना विकीन माका विचारल्यान की तुका हे आवाज ऐकाक येतात काय. तेव्हा दोघांका असाच वाटला की हे रडण्याचे आवाज आपल्याकच येतात. पण तेव्हा थंय कसली तरी भयंकर भुताटकी नक्की होती, जी आमकां ह्या सगळ्यात अडकोवक बगी होती. पण आम्ही तसं काय एकमेकांका बोललवत नाय ना घाबरलो. आम्ही एकदम शांतपणे थंयसून पुढे पुढे जायत होतो.
म्हणजे त्या ठिकाणी खंयची तरी भुताटकी आमच्या मागे लागली होती. विकीन आमच्या दोघांच्या मध्ये एक बॅग ठेवलेल्यान, पण जेव्हापासून हे रडण्याचे आवाज ऐकाक येऊक लागले तेव्हा ती बॅग त्यांनी पाठीक लावल्यान आणि तो माका घट्ट मिठी मारून बसलो. तेव्हाच माका समजला की ह्यो सुद्धा घाबरलो. पण तेव्हा मी तेका ह्याबद्दल काय विचारूक नाय, कारण माका माहिती होता की मी ह्याबद्दल विचारलंय तर ह्यो अजून घाबरतलो, म्हणून आम्ही गप्पच बसान होतो. बघता बघता थंयसून आम्ही पुढे गेलो. खूप वेळ झालो होतो, पण तो घाट काय संपनाय. म्हणून मी विकी खूप वेळान प्रश्न विचारलंय, अरे विकी वाजले किती बघ रे. तेव्हा विकीन घड्याळात बघितल्यान तर रात्रीचे साडेबारा झाले होते. जेव्हा विकी म्हणालो साडेबारा झाले तेव्हा तर माझ्या पायाखालचीच जमीनच सरकली. मी सुरुवातीक सांगितल्याप्रमाणे अकराच्या दरम्यान आमका तो घाट लागलो होतो आणि साधारण वीस किलोमीटर अंतराचो तो घाट. मग जवळजवळ दीड तास होऊन सुद्धा तो घाट कसो काय संपलो नाय असा होणं तर शक्यच नाही होता. तेव्हा तर मी चांगलोच हादरान गेलोय. माका समजला की आता आपला काय खरा नाय. आणि एवढाच नाय, थंयच्या त्या भुताटकीन आमच्या गाडयेचं पेट्रोलसुद्धा संपवूक घेतल्यान होतं. कारण जेव्हा मी पेट्रोलच्या काट्याकडे बघितलंय तर तो पूर्णपणे संपा केलो होतो आणि इतक्या पेट्रोल संपणं तर शक्यच नाही. सात ते आठ लिटर पेट्रोल अजून बाकी होता. मग इतका पेट्रोल अचानक गेला खंय ह्याच म्हाका कळनाय. थंय जे जे काय प्रकार घडाक लागले होते त्यावरसून तर म्हाका अंदाजो इलो होतो की थंयची भुताटकी आमकां फिरोवन फिरोवन एकाच ठिकाणी हाणता आनी तिका आमची गाडी थांबोवची आसा. तेव्हा माझ्या मनातच इला होता की चुकान जरी आमची गाडी हय थांबली तर मात्र आमचा काय खरा नाय. तेव्हा खरोखर आमची वेळ इली होती, पण काळ नाय म्हणून कदाचित आमची गाडी बंद पडली नाय. पेट्रोल संपत इलेला असान सुद्धा आमकां ता शेवटपर्यंत पुरला. आनी एक म्हत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा मी एकदा शनी शिंगणापुराक गेलो होतोय तेव्हा वादीची एक छोटी चप्पल मी माझ्या गाडयेक बांधलेलो आहे. आणि असं म्हणतात की वादीची चप्पल जर असत तर खंयची भुताटकी जवळ येत नाही. कदाचित ह्याच कारणामुळे भुताटकेक आमच्या गाडयेक काय करूक जमला नाही. आणि एक गोष्ट मात्र मी आजोबांकडसून ऐकलं होतं की आपण जर एका रथार म्हणजे एखाद्या गाडयेर वगैरे असो तर ती भुताटकी आपल्याक काही एक करूक शकत नाही. म्हणून मनोमन माझ्या मनात एवढाच होता की काय झाला तरी गाडयेवरसून खाली उतरायचं नाही. आणि देवाच्या कृपेन तशी आमच्यावर पाळीसुद्धा इली नाही. त्या शनी शिंगणापूरच्या वादीच्या चपलेन आमचो जीव वाचवल्यान. भुताटकेक गाडयेक काय करूक इला नाय, ज्यामुळे आमची गाडी थंयसून सुसाट वेगान पुढे गेली. जवळजवळ रात्री दीड वाजेपर्यंत आम्ही तो घाट पार केलो. म्हणजे साधारण अर्ध्या तासाचं अंतर पार करूसाठी आमचे अडीच तास निघान गेले. आणि ह्या कसा झाला तर अजूनपर्यंत आमकां समजाक नाय. ह्यो नक्कीच काहीतरी भयंकर प्रकार होतो ज्याच्यात आम्ही अडकलेलो, पण आमचं नशीब चांगला म्हणून आम्ही दोघे त्या सगळ्यासून सुटलो.
पण म्हणतात ना, एक संकट गेला की आपण वाचलो असं होत नाही. पहिलो तर आमका chakava लागलो, दुसरो tamini ghat. आणि जसो आम्ही तो tamini ghat ओलांडून वरती इलो तेव्हा आमका एम I D C लागली. आणि एम I D सीबद्दल मी असं ऐकलं होतं की काही वर्षांपूर्वी थंय मोठी आग लागली होती आणि त्या आगीत बरेचसे लोक मेले होते. जेव्हा या माझ्या डोक्यात इलं तेव्हा तर माझी अजूनच तणतणली. आधीच इतके भयंकर प्रकार घडतात आणि आता हय जर काय घडला तर मग काय आपल्या खरात नाही, तिसऱ्या वेळेक वाचू की नाही याची मात्र माका आता शंका होते. पण मी माझ्या मनात ठरवलं होतं की काय हो झालं तरी गाडी थांबवायची नाही, सुसाट वेगान चालवायची. फक्त ते एकच चांगली गोष्ट अशी होती की त्या रस्त्याक लाईटीचे खांब होते, त्यामुळे सगळं प्रकाश होतो, त्यामुळे एवढी काय भीती वाटा नाही. पण तरीसुद्धा एवढ्या मोठ्या रस्त्याक आम्ही दोघेच जण होतो, बाकी एकाव गाडी खंयची दिसनाय होती. परा रात्रीचे दीड वगैरे वाजले असतील, एवढा रातचा थंय कशाक कोण असतला. मी आपलं सरळ बघून गाडी चालवत होतोय. गाडीचो एक साधारण साठ सत्तरच्या आसपास होतो आणि तेवढ्यात अचानक आमच्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज काहीतरी गाडीक फाटकन आपटला असो आवाज होतो. तो आवाज ऐकून असं वाटलं की टायर बिअर फुटलो की काय. माका आणि विकी कायच समजला नाही, मोठ्यान फक्त आवाज झालो. पण तरी सुद्धा मी काय गाडी थांबवूक नाही. विकी म्हणालो, अरे थांबव, काय झाला बघूया तरी. पण माझ्यात हिंमतच होऊक नाही. माका माहिती होता की काहीतरी भुताटकेचोच खेळ हा. आता थंय खंयचो दगड बिगड असतो तर माका लायटीत दिसलो असतो. आता गाडयेक नेमका काय आपटला ता देवाकच माहिती. पण नशिबान गाडयेक काय झाला नाही, टायर बियर चांगले होते. थोडीशी गाडी वळवळली, पण तरीसुद्धा मी गाडी काय थांबवून बघूक नाही. मी विकीक म्हणाले, मरांदे चलता तशी आपण पुढे जाऊया, हय थांबना बरोबर नाही. आणि असाच करत करत आम्ही वेगान कशे बशे तो M I D C road पार केलो आणि पावणे तीनच्या दरम्यान आम्ही विकीच्या घराकडे येऊन पोचलो. थंय इल्यानंतर थोडो माझ्या जिवात जीव इलो. पण आता तर विकीक सोडून म्हाका एकट्याक माझ्या घराकडे जावचा होता आणि साधारण दहा किलोमीटरचं अंतर. आता ह्याच अंतर शेवटचा म्हाका महागात पडता की काय अशी भीती वाटाक लागली. पण म्हाका जावचा तर होता. विकी म्हणालो की आजची रात्र हयच थांब आणि उद्या सकाळी जा. पण मी म्हटले आता एवढं अंतर पार करून इलय तर दहा किलोमीटरसुद्धा करून टाकूया असं म्हणान विकीक म्हणाले की मी जातय, म्हाका तयारीसुद्धा करूची आसा. विकी म्हणालो ठीक हा, जा, सांबाळून जा आणि घराकडे पोचल्यावर फोन कर. आणि जसं मी निघत होतोय तेव्हा विकी म्हणालो, अरे म्हाका एक गोष्ट सांगायची होती. तसं मी म्हणाले, हां सांग काय ता. पण विकी थांबलो आणि म्हाका म्हणालो, नको मग सांगतय, एवढा काय अर्जंट नाही हा, घराकडे गेल्यावर फोन कर, मग मी तुका सांगीन.
तसं मी म्हटलंय ठीक हा. आणि मग थंयसून विकीचो निरोप घेवन मी माझ्या घराच्या दिशेन जावंक लागलोय. म्हाका म्हायती नाय होता की आता पुढे अजून काय घडणार हा, पण नशिबान ज्या सगळ्याची म्हाका भीती होती ता काय झाला नाय. मी सुखरूप घराकडे येवन पोचलोय. घराकडे येताच घरचे माझ्यावर असले भडाकले, कारण एवढ्या रात्री येवचा तर माझा काही ठरलाच नाही होता. घरचे माका खूपच ओरडाक लागले, एवढ्या रात्री येवक तुमका सांगितला कोणी, असा काय काय ते माका बडबडले. मग मी फ्रेश वगैरे झालंय आणि विकीक फोन केलंय, तेका सांगितलंय की मी घराकडे सुखरूप पोचलंय म्हणून. तेव्हा विकीन तगडे सुटकेचो श्वास सोडल्यान आणि माका म्हणालो, अरे ऐक, एक गोष्ट तुका सांगायची होती, मगाशी सांगूक नाय कारण तुका एकट्याक जावचा होता. तसं मी म्हटलं, अरे काय झाला सांग. तेव्हा विकी बोललो, अरे वाटेत आपण tamini ghat पार करून पुढे इलो ना, तेव्हा माका रडण्याचा आवाज येत होतो. तसं मी तेका म्हणालो, अरे माका सुद्धा येत होतो, मी तू घाबरशीत म्हणून सांगाक नाय. तेव्हा विकी बोललो, माका तसाच वाटला म्हणून मी तुका सांगूक नाय. माका वाटलं की तेका एवढाच सांगायचा असत, पण त्यानंतर त्यांनी माका जा काय सांगितल्यान ता ऐकान माझी तर बोबडीच वळली. विकी म्हणालो, माका रडण्याचे आवाज येत होते म्हणून मी एकदम सरळ तुका घट्ट मिठी मारून बसलोय आणि सरळ बघत होतोय. पण तेवढ्यात माका असं जाणवलं की कोणतरी बाजूक असा, म्हणून माझी नजर पटकन डाव्या बाजूक गेली. जसं मी थंय वळान बघितलंय तर माका स्पष्ट एक विद्रूप रूपाची बाई आपल्याच गाडयेकडे एकटक रागान बघताना दिसली. त्या बाईचो अवतार मी बघितलंय आणि माझे पूर्ण डोळेच फिरान गेले. माझा काळीज अक्षरशः उडाक लागला. पण माझा असा झाला की ह्या जर तुका सांगितलंय तर तू घाबरशील आणि तुका परत गाडी चालवची होती, म्हणून मी तुका ह्याबद्दल काय बोलाक नाय. मी मनोमन फक्त हनुमान चालिसा मनाक घेतलंय आणि तुका घट्ट मिठी मारलंय आणि डोळे बंद करून घेतलंय. माका वाटलं होतं की आता पुढे काय आपला खरा नाय, पण नशिबान आपल्या आई वडिलांचं पुण्य म्हणून आम्ही जिवंत घराकडे येऊन पोचलो, नाहीतर आमचं थंय काहीतरी घात होणारच होतो. तर हा सगळं ऐकान माझी तर तनतनली आणि तेव्हा मात्र मी विकीक म्हणालोय की आपण रातोरात हय येवचो जो निर्णय घेतलो तो खूप चुकीचो होतो. ह्या सगळं आमकां महागात पडणार होतं. खरोखर आई वडिलांचं पुण्य आणि देवाची कृपा म्हणून आम्ही जिवंत घराकडे येऊन पोचलो. ती रात्र मी आणि विकी कधीच विसराक शकत नाही. इतकी भयंकर रात्र होती, कारण एका मागोमाग एक असे भयंकर प्रकार आमच्या वाट्याक येतच होते आणि ह्या सगळ्यासून कसे काय आम्ही बाहेर पडलो ता देवाकच माहिती, कारण इतके सगळे प्रकार एकासोबतच कधी घडत नाही आणि एवढ्या मोठ्या भयंकर प्रकारासून आम्ही आधी सुखरूप सुटलो ह्याच आमच्यासाठी खूप मोठा होता. मग मी विकीक म्हणालोय की आता झोप शांत, जा काय झाला तर झाला, उद्या उठान आपण मंदिरात वगैरे जाऊन येऊया. मग आम्ही पुढच्या दिवशी सकाळी एका मंदिरात मस्त पाया वगैरे पडून इलो, आशीर्वाद घेतलो, देवाचे आभार मानलो आणि थंयसून मग मी माझ्या कामावर निघान गेलोय. पण आम्ही घेतलेल्या या अनुभवावरसून मी तुमका एकच गोष्ट सांगतोय की शक्यतो रात्रीच्या वेळी खंयचो असो जंगली भागासून प्रवास करणं टाळा, भले थंय काय असो किंवा नसो. पण मी तुमच्या काळजीपोटी सांगतोय की रातचे प्रवास करणं खूप धोकादायक असता. तुमच्यासोबत खूप जण असतील तर विषय वेगळो, पण तुम्ही एकटे किंवा एक दोन जण असतील तर शक्यतो रातचो प्रवास करू नको, कारण कधी काय घडात ह्याचो आपण अंदाजसुद्धा लावूक शकत नाही. आणि जेव्हा या सगळा घडतं त्या क्षणी आपण थंयसून मागे फिराक शकत नाही. त्या सगळ्याक आपल्याक तोंड देवचात लागता. आणि अशा वेळेक तुमचं नशीब चांगलं असत तर आपण या सगळ्यासून सुटतो, नाहीतर मग पुढे त्याचो खूप मोठो परिणाम मात्र भोगूचो लागता. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो तेजस वानखेडे यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.